बातमी जत सीमा भागातून येते. कर्नाटक आरटीओ अधिकाऱ्याचा महाराष्ट्रातील रस्त्यावर घिरट्या. कर्नाटकातून महाराष्ट्रात येऊन केली जाते कारवाई. आरटीओ अधिकारी यांचा मनमानी कारभार थांबणार का? गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रातील कोणत्या बबलाद सीमेवरील रस्त्यावर कारवाईच्या नावाखाली लूट सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. सध्या नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील मंगळवेढा उमदी मार्गे विजयपूर या मार्गाने अवजड वाहने ये जा करीत आहेत. त्यामुळे या मार्गावर आरटीओ चेकपोस्ट नाही. पूर्वी मरवडे येथे आरटीओ कार्यालय होते, ते कार्यालय शिरडोन येथे हलवण्यात आले. या मार्गाने चडचण झळकी मार्गे विजयपूर असा रूट होता. सध्या मंगळवेढा उमदी विजयपूर या रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे आणि हा मधला रस्ता असल्याने वाहने याच मार्गाने मोठ्या प्रमाणावर ये जा करीत आहेत. सध्या हुलजंती येथे तात्पुरते आरटीओ कार्यालय उभे करण्यात आले आहे, तर दुसरीकडे कर्नाटकातून जाणारी वाहने या मार्गाने जात असल्याने कर्नाटक विजयपूर जिल्ह्याचे आरटीओ सध्या महाराष्ट्र सीमेवर थांबून कारवाईच्या नावाखाली लूट करीत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. कर्नाटकातील आरटीओ महाराष्ट्रात येऊन कारवाई कसे काय करतात अशी विचारणा या ठिकाणी वाहनधारक करीत आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि कर्नाटकातील आरटीओ अधिकारी महाराष्ट्रातील सीमेवरील रस्त्यावर येऊन कारवाई कसे काय करतात, त्यामुळे अशा अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी वाहनधारक आणि नागरिकांनी केलेली आहे.
ಸರ್ ಇಲ್ಲಿ ಯಾಕಂತ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ? ಹಾಂ, ಯಾವ ಕಡೆಯಿಂದ ಸರ್? ಸರ್ ನಿಮ್ಮ ಬೌಂಡ್ರಿಗೆ ಅಷ್ಟೇ ಇರೋದು ಹೇಳ್ತಾ ಇರೋದಲ್ಲ ಸರ್?
ನಾನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ.
ಹಾಂ ಸರ್.
ಇಲ್ಲಿ ನಿನಗೆ ಕಾನೂನು ಗೊತ್ತಿದ್ರೆ ಇಟ್ಟು ಮಾತಾಡು.
ಹಾಂ, ಮಾತಾಡಿ ಸರ್. ಹಾಂ, ಮಾತಾಡಿ.
ನನಗೆ ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬಾರ್ಡ್ರಿಂದ ಹಿಂದೆ ಗಾಡಿ ಓಡಿಸ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿದ್ದಾನೆ.
ಹಾಂ ಸರ್.
ನಾನು 10ರಿಂದ 15 ಕಿಲೋಮೀಟ್ರು ನಾನು ಹೈವೇ ಬಾರ್ಡ್ರಿಂದ ಹೊರಗಡೆ ಹೋಗಿ ಗಾಡಿನ ಅಫೆನ್ಸ್ ಇದ್ರೆ ಬರೀಬೋದು, ಕಾನೂನಲ್ಲಿ ಅವಕಾಶ ಇದೆ.
ಸರ್ ನಿಮ್ಮ ಬೌಂಡ್ರಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಸರ್?
ಹಂಗಿಲ್ಲ, ನೀನ್ ಯಾರು?
ಲಾಸ್ಟ್ ಬೌಂಡ್ರಿ ಎಷ್ಟು ಕರ್ನಾಟಕ ಅಷ್ಟೇ
ನೀನ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಬಂದು ಆರ್ ಟಿ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಆರ್ಡರ್ ಕೇಳಿ ಕೊಡ್ತೀವಿ, ಹಾಕೋ, ಗೊತ್ತಾಯ್ತಲ್ಲ?
ನೋಡೋಣ ಸರ್. ಗೊತ್ತಾಗಿದೆ ಸರ್ ನನಗೆ.
10ರಿಂದ 15 ಕಿಲೋಮೀಟ್ರು ಗಾಡಿ ನಮ್ಮಿಂದ ತಪ್ಪಿಸ್ಕೊಂಬಂದ್ರೆ ಬಾರ್ಡ್ರ್ ಬಂದು ಹಿಡಿಬೋದು ಅಂತ ಇದೆ.
ಕಾನೂನಲ್ಲಿ ಸರ್.
ಹಾಕೋದು ಹಾಕೋದು ಗೊತ್ತಾಯ್ತಲ್ಲ? ಅದೆಲ್ಲ ಹಾಕ್ತಿ ಹಾಕೋ, ಫೇಸ್ಬುಕ್ ಹಾಕೋತಿ ಹಾಕೋ.
ಹಾಕ್ತೀನಿ ಸರ್.
ಹಾ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
काय करा, सगळं एरिया आला पाहिजे, पूर्ण एरिया आला पाहिजे. ब्रेकवाल्यांना.